नगर उत्थानमधून जे 82 कोटी मंजूर झाले, त्यासाठी मी विशेष ज्यांनी प्रयत्न केले, ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला, आम्ही वरणगावच्या वतीनं माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि वरणगावला आज 82 कोटीची भूमिगत गटार जी मंजूर झाली आहे, ते जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे मंत्री, आमदार, मान्य आमदार गिरीश भाऊ महाजन व तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न केले सुनील भाऊ काळे यांनी जे प्रयत्न केले, त्यासाठी मी संपूर्ण आमची जे टीम आहे, जे पूर्ण जे इथं बसली आमची जे टीम आहे, त्यांच्या आम्ही सुनील भाऊ काळे यांचं विशेष या बाबतीमध्ये अभिनंदन करतो आणि वरणगावच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
वरणगावचे माजी नगराध्यक्ष आणि सुनील भाऊ काळे यांच्या विशेष प्रयत्नांनी हे भुयारी गटर जी मंजूर झालेली आहे, त्यांचा मी अभिनंदन करतो.
वरणगावमध्ये जो प्रकल्प मंजूर झालेला आहे भूमिगत गटारीचा, त्या प्रकल्पाचा वेळोवेळी जो सुनील भाऊ काळे माजी नगराध्यक्ष यांनी जो पाठपुरावा केला, माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या नेहमी नेहमी जाऊन त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांच्याकडे जाऊन सर्व कार्यकर्ते घेऊन जो पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला आज जो यश मिळालेलं आहे, त्याबद्दल आम्ही सुनील भाऊ काळे यांचे वरणगावकरांकडनं मनपूर्वक अभिनंदन करतो आहे.